तर मंडळी, माझ्यावर काल जे काही व्हिडिओ पडले, आता मला काही नाव घ्यायचं नाही कोणाचं, कारण काय झाले की आज मी पाहिलं तर माझ्यावर कुठल्या प्रकारचा व्हिडिओ पडला नाही, त्यामुळे मी काय आता वाईट वाकट्या शब्दात बोलणार नाही, काय नाही. फक्त आज मला जो व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला, आता खूप उशिरा व्हिडिओ बनवायलेली आहे. आणि ती बी म्हणजे काय झालं, मी थोडं पोलीस चौकीला गेलते, कारण ज्या ठिकाणी माझं ऑफिस आहे त्याच्या शेजारीच पोलीस चौकी आहे आणि तिथले पोलीस लोक, पोलीसच्या जी लेडीज असतात त्या सगळ्या मला ओळखतात. त्यामुळे त्यांना माहिती आहे की मी कधी हॉस्पिटलला कामाला नव्हतीच आणि किती वर्ष झालं मी ह्या ऑफिसला कामाला आहे. आणि ही साक्षी पुरावे मला काय कुणाला सांगायची गरज नाही, पण ती जे आरोप लावले आणि तुम्हाला माहिती आहे लेडीजची इज्जत कशात असती, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे की एका लेडीजची इज्जत तिच्या चारित्र्यावर डाग लावले तर त्या लेडीजची इज्जत खूप जाती. तसं मी कुठल्या हॉस्पिटलला नव्हतेच, पण माझ्या चारित्र्याला डाग कोणते लावले गेलते की असं असं हॉस्पिटल दोन ठिकाणाहून मला कामावरून काढलं. का काढलं तर माझे तिथे एक दोन लपडे पकडले गेले, बरोबर. मी हॉस्पिटलला मुळात नव्हतेच कधी. आणि हे एक माझं नशीब चांगलं आहे की माझं ऑफिस पोलीस स्टेशनच्या शेजारी आहे आणि ती म्हणजे पोलीस चौकीच्या, आणि तिथले जी पोलीसवाले आहेत ती मला 15-16 वर्षापासून बघतात की मी ह्याच ऑफिसला कामाला आहे. आणि आमच्या इथले एक दोन केसेस त्यांच्याकडे गेलतेही, त्यावेळेस ती केसेस मिटवायला पण मी स्वतःच होते, म्हणजे पुरावे ती द्यायला मी स्वतः तिथं गेलेले आहे. आणि त्यांचं येणं जाणं इथं म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये असतं, त्यामुळं तिथले जी पोलीस आहेत, कॉन्स्टेबल आहेत, ती सगळे मला ओळखतात. आता जर वेळ भेटलीच, म्हणजे कसं असतंय तुम्हाला तर माहीत आहे, शेवटी वर्दीतल्या लोकांना आपण म्हणू नाही शकत की तुम्ही बोला. ती जर त्यांची इच्छा असेल आणि जर ती म्हणली हां आम्ही बोलतो, तर कदाचित फक्त समाजाला दाखवण्यासाठी की कोण किती खरं बोलतं किंवा कोण किती खोटं बोलतं, तर माझ्या ऑफिसच्या शेजारची जी चौकी आहे तर ती समाजाला दाखवण्यासाठी तिथले जर सर किंवा मॅडम म्हणले की हां आम्ही बोलतो म्हणजे असं व्हिडिओमध्ये, तर मी नक्कीच त्यांना सांगेन की तुम्ही बोला की मी किती वर्ष झालं इथं कामाला आहे आणि मी कधी दवाखान्यात होते का, हे त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐकचाल, जर त्यांनी परमिशन <coughs> म्हणजे त्यांची इच्छा असेल तर. कारण कसं असते, शेवटी त्यांची वर्दी आहे, शेवटी त्यांच्यावर पण दबाव असतो. समजा ते इथं असे बोलले आणि शेवटी राजकारणी लोकांचा हात असतो, म्हणजे असं बोलणाऱ्यांच्या किंवा, आणि तुम्ही तर डोळेनं बघताय की इथं तर पूर्णच राजकारणी लोकांचा सपोर्ट आहे, तर त्यांच्या नोकरीला पण धोका होऊ शकतो. त्यामुळे मी त्यांना असं हे नाही करू शकत की नाही नाही तुम्ही बोला असं तसं नाही करू शकत, कारण स्वतः लढायला मी स्वतः समर्थ आहे. आणि ते पोलीस कधी बोलू शकतील, जेव्हा मी केस केली मी जर केस केली तर ते पोलीस मग सांगू शकतात की हो, ह्या मॅडम आमच्याकडं आल्या, त्यांनी आमच्यापाशी अशा अशा नावाने केस केलेली आहे आणि ह्या मॅडमला आम्ही इतकं इतकं वर्ष झालं आहे इथंच ऑफिसला बघतोय, डेली बघतोय आणि ह्यांच्या ऑफिसच्या तिथले एक दोन केसेस आलत्या तर ह्या स्वतः पण मिटवायला आलत्या आणि इतकं इतकं वर्ष झालं इथं ऑफिसला आहेत, त्या कुठल्या हॉस्पिटलला नव्हत्या आणि माझी वर्तणूक, माझा स्वभाव हे सगळं ते सांगू शकतील केव्हा जर मी केस केली तर. पण सध्या मी कुठली केस वगैरे केलेली नाही. फक्त एक चौकीत जाऊन नुसते विषय असे कानावर घातले, व्हिडिओ दाखवले की असा असा प्रकार आहे आणि कुठली गोष्ट नसताना माझ्यावर असा आरोप ती पण लावला गेला आहे की कुठलाच विषय नाही. मग मी त्यांना ती सगळे व्हिडिओ वगैरे दाखवलेले आहेत. पण त्यांना सध्या म्हणलं केस वगैरेच्या म्हणजे नको म्हणलं, कारण मी काल व्हिडिओ बनवल्यानंतर आज काय म्हणलं माझ्यावर कुठला व्हिडिओ आलेला नाही आणि त्यामुळं कसं असते, माझा शब्द बाणासारखा आहे. परत एकदा सांगते, मी एकदा तोंडातून कुणाला शब्द दिला की मला जर शिव्या द्यायचा व्हिडिओ नाही बनवला तर इथून पुढं मी नाही बनवणार. मी कुणाचं नाव घेतलेलं जर कुणाला आवडत नसेल तर ती मला व्यवस्थित सांगायचं होतं की बाई तू माझं नाव नको घेऊ, मी तिथंच बंद केलं असतं. कारण एखाद्याची मर्जीच नाही नाव घ्यायची, एखाद्याला नाही आवडत आपण नाव घेतलेलं, तर मी एवढी नासकी नाही की पुढच्यानं म्हणावं की तू माझं नाव घेऊ नको आणि मी त्याचं नाव घेऊ. ती माझे संस्कार नाहीत. एखादं म्हणलं ना तो आमच्या इथं येऊ नको, तर आयुष्यभर मी त्याचं दारही नाही बघणारीपैकी मी आहे, कारण खूप इज्जतीनं जगलेलो आहेत आम्ही. त्यामुळं मग आत्ता सध्या तर मी काय म्हणलं की फक्त एक मी झालेलं सगळं सविस्तर आत्ता सांगितलेलं आहे. बाय चान्स पुढं जर कुठले विषय वाढले तर मग मी तुम्हाला सगळं लाईव्हच दाखवणार आहे. म्हणजे पोलीस स्टेशनला गेलेलं, पोलिसं बोलताना मी स्वतः पोलिसालाच विचारेल की मी किती वर्ष झाले इथं काम करते काय, कारण त्यांच्या तिथं जवळच आहे सगळं, त्यामुळं ते मला नेहमी बघतायत, खूप वर्ष झाले ते बघतायत मला कंटिन्यू की मी त्या ऑफिसला आहे आणि बऱ्यापैकी ती मला ओळखतात की बाबा मी इतकं वर्ष झालं, आमचं बोलणं बसणं असतंच की बाबा मी इतकं वर्ष इथं आहे, म्हणजे ज्या ठिकाणी मी काम करते ते मालक वगैरे सगळंच म्हणजे त्यांचं आहे, ओळख आहे. त्यामुळं ते सगळं मग फक्त आज मी पोलीस स्टेशनला जाऊन जर उद्या काय प्रॉब्लेम झाला तर नंतर सगळे पुरावे जमा करत बसण्यापेक्षा मी ती सगळं आधी दाखवून आलेली आहे, देऊन आलेली आहे. पण बघू, मी पहिलंच काय म्हणलं की मला फुकट धमक्या फेकाफेकीचे कामं येत नाहीत आणि मुळात आवडतही नाहीत, त्यामुळे मी काय फेकाफेकी कुठली करत नाही. तर बघू पुढं काय होतं आहे काय नाही. आणि माझं कंटेंट ही मुळात नाहीच आहे. आणि राहिला प्रश्न की सासूचं धोतर धुत नाही, सुनचं धुत नाही, जे वास्तविकता सत्य घटना समाजात घडतात ह्यावर मी व्हिडिओ बनवते.
आणि ते माझे फक्त विचार असतात. मी कुणाच्या लाईफमध्ये जर खरंच घडत असेल तर तो निव्वळ योगायोग असतो. आणि आत्ता मी माझ्या कंटेंटला सुरुवात करणार आहे. म्हणजे कारण कसं आहे, एखाद्याला आपण कुणाचं नाव घेणं आवडत नसेल तर ते घेणं योग्य नाही, हे मला पण चांगलं कळतं. त्यामुळं आणि तशी वेळ आली नाव घ्यायचीच तर मी सोडणारही नाही. नाव घ्यायचीच वेळ आली तर मी सोडणारही नाही. चला, भेटू पुढच्या व्हिडिओत.